उलवे येथील मराठा समाजातील नागरिकांनी मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनास एक दिवसीय मशाल रॅलीचे आयोजन केले. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या औचित्यावर 17 सप्टेंबरच्या मध्यरात्रीपासून मनोज जरांगे यांनी उपोषणास सुरुवात केली होती. 9 दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून उपोषण करत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी 25 ऑगस्ट रोजी उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा केली. जर मराठा आरक्षणाचा विषय लवकर मार्गी लागला नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सरकारला मराठा समाजाची ताकद दाखवून आता उपोषण करून नाही तर सत्तेत बसून आरक्षण मिळवू आणि त्रास देणाऱ्यांना सरळ करू, असं यावेळी विनोद साबळे यांनी म्हटलं. सरकारला आम्ही शेवटची संधी देत आहोत. जर आता आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर नंतर काहीही बोलून उपयोग नाही, असा इशारा आंदोलकांनी दिला. यावेळी प्रचंड पावसात उलवेतील स्थानिक नागरिक, महिला वर्ग, लहान मुले, सर्व समर्थक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मनोज जरांगे पाटलांचा आजचा 9वा दिवस होता, परंतु आज संध्याकाळी 4 वाजता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून तिथे माय भगिनी कालपासून बसल्या होत्या, कारण मनोज दादा यांची परिस्थिती अतिशय डाऊन झाली होती, खूप बिघडत चालली होती. मग सगळ्यांनी त्यांना विनंती केली की ठीक आहे, समाजाला आरक्षण आता देत नाही हे राज्य सरकार, तर आपण आंदोलन खूप केले आहेत, आणखी जसं लोकसभेला आपण त्यांना धडा शिकवला त्या माध्यमातून आपण विधानसभेला शिकू, तर आम्ही तुम्ही तुमची आम्हाला गरज आहे. कारण काय होतं, लाख मेला तरी लाखाचा पोशिंदा जाता कामा नये, हे छत्रपती शिवरायांपासून आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांनी त्या विनंतीला मान देऊन आज त्यांनी तो उपोषण स्थगित केलेला आहे. आज खऱ्या अर्थाने उलवे नोडमध्ये, कारण 2 दिवसापूर्वी त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही मशाल यात्रा काढणार आहोत, तर पाऊस एवढा धोधो वाहतोय, तर एवढ्या मोठ्या संख्येने महिला भगिनी इथे उपस्थित आहेत, आमचे पुरुष मंडळी उपस्थित आहेत, कारण मराठा समाजाला खऱ्या अर्थाने आरक्षणाची गरज आहे. आणि मनोज दादांनी तिथे सांगितलेलं आहे आज उपोषण स्थगित करता येईल की आता तुम्ही न्याय दिलेला नाहीये, आता तुम्ही आम्हाला बोलू नका का पाडलेत किंवा का लढले, तर पाडणार येऊ किंवा लढून सत्तेत येऊन न्याय देणार येऊ. आता ही भूमिका मराठा समाज घेणार आहे, कारण आता लोकशाहीच्या माध्यमातून आमचं जे शस्त्र आहे, जे मतदानाचं या बोटाचं, या बोटाची ताकद लोकसभेला दाखवले, पुन्हा एकदा विधानसभेला या राज्य सरकारला आम्ही दाखवू. करते आम्हाला वाट बघायला लावते, हरकत नाही. 4 दिवसानंतर जर का आचारसंहिता लागली तर आम्ही सुद्धा त्यांना पुढची 15 वर्ष सत्तेमध्ये येण्याची वाट बघायला लावू. कारण आज आम्हाला जर का वाट बघायला आमच्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी लावतात ना, तर आम्ही सुद्धा या वेळेस या बोटाची ताकद दाखवू, मग 15 वर्ष तरी किमान सत्तेत येऊ शकणार नाही अशी तरतूद आम्ही करू.
मनोज दादांनी जे उपोषण मागील बऱ्याच वर्षापासून जे चालू ठेवलंय, आज उलवे नोड मधून सुद्धा आमचा मराठा बांधव त्यांच्या सपोर्टसाठी इथं आलेला आहे. भर पाऊस पडतोय, पण त्या पावसाची तमा न करता तरी तर मराठा समाज बऱ्यापैकी जमलेला आहे आणि त्यांना इथून आम्ही उलवा नोड मधून सुद्धा मराठा समाज इथून पाठिंबा देत आहोत. आणि त्यांनी जे आज उपोषण मागे घेतलेलं आहे ते आमचा लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा चांगला पाहिजे, हीच भूमिका आम्ही घेऊन त्यांना आम्ही रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी तो उपोषण मागे घेतलेला आहे. त्यांच्या प्रकृती सुधारणा होऊ दे हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा हीच आमची अपेक्षा आहे. आमचे नेतृत्व हे मनोजदादा जरांगे पाटील आहेत आणि ते आमच्यासाठी चांगलेच करणार आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. धन्यवाद.
कायदा जो बनवलेला आहे तो माणसाने बनवलेला आहे, माणसाच्या भल्यासाठी. जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्यावेळेला 10% SC ST साठी आरक्षण दिलं होतं. त्यावेळेची ती परिस्थिती होती, त्याला अनुसरून त्यांनी दिलं. नंतर मंडल कमिशन आलं आणि त्याच्यामध्ये OBC ला वगैरे आरक्षण दिलं आणि त्याच्यामध्ये मराठ्यांना पण द्यायला हवं होतं, पण तिथे जाणून बुजून मराठ्यांना डावललेला आहे.
आज परिस्थिती अशी आहे की दोन वेळा मागासवर्गीय कमिशन नियुक्ती झाली आणि त्याच्यामध्ये त्या कमिशनने असे अहवाल दिलेला आहे की मराठा समाज हा मागासलेला आहे, तळागाळातील गोरगरीब मराठ्यांचे हाल आहे आणि त्यांना शिक्षणाचा आणि नोकरीमध्ये लाभ मिळाला पाहिजे. अशी परिस्थिती दोन वेळा जर अहवाल दिला तर गव्हर्नमेंटचं काम बनतंय की त्याने आरक्षण द्यायला पाहिजे. आता त्याने आरक्षण कसं द्यायचं आणि काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी देत नाहीत मराठ्यांना आरक्षण, हे गव्हर्नमेंटची चूक आहे, सरकारची चुकी आहे. आणि कुठल्या कायद्यात बसवायचं आणि कसं बसवायचं ते त्यांचा प्रश्न आहे. पण मराठ्यांना कुठल्याही परिस्थितीत आरक्षण द्यायलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
आम्ही सर्व महिला मनोज दादांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि मराठ्याचा म्हणजे किती म्हणजे वेळ करायला लावतोय सरकार मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी, त्यासाठी अनेक वेळा उपोषणं झाली, किती वेळा हे केलं तरी हे चालूच आहे. लोक रस्त्यावर उतरतात आहे तरी पण दखल घेतलं जात नाहीये. एका रात्रीमध्ये मुख्यमंत्री शपथविधी घेऊ शकतात तर मराठ्याला आरक्षण का नाही देऊ शकत आहेत? आमची मुलं दुसऱ्या जातीच्या मुलांना कमी फीज आणि आमच्या मुलांना अवाढव्य फीज, म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. नसेल तर सर्वांना समान हे करा. आम्हाला फक्त मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, एवढ्यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.